भारतामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारा विषय तो म्हणजे भारतातील रस्ते आणि रस्त्यांवरती होणारे अपघात. या सगळ्यांमागचं कारण असं की आपल्या जनतेला न कुठली शिस्त आहे, न कुठल्या ट्रॅफिक रूल्सची त्यांना सिव्हिअरिटी आहे आणि या सगळ्या गोष्टीतून होणारे अपघात. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याची किंवा तुम्हाला आम्हाला उजळणी करण्याची गरज यासाठी आहे की कर्नाटकमध्ये जो झालेला वोल्वोचा ॲक्सिडेंट आहे आणि त्याच्यामध्ये त्या गाडीवर जो कंटेनर आहे तो पलटी झाला आणि त्याच्यामध्ये गाडीमध्ये बसलेल्या सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यामध्ये गाडीचा जो ड्रायव्हर होता, म्हणजे गाडीचा जो चालक होता, गाडीचा जो ओनर होता, त्याचा कुठलाही त्याच्यामध्ये त्यांना ट्रॅफिक नियमांचं किंवा त्यांना कुठल्याही बाकीच्या गोष्टी आहेत ज्या ड्रायव्हिंग करत असताना रोड सेफ्टीशी रिलेटेड त्यांना त्या कुठल्याही व्हायलेट केलेलं नव्हतं, त्यांनी सगळ्या गोष्टींचं पालन केलं होतं. बट याच्यामध्ये त्याची चूक नसताना देखील कंटेनर आणि ट्रकच्या झालेल्या अपघातात ते कंटेनर या वोल्वोच्या वोल्वो या गाडीवर पडलं आणि त्याच्यात या कुटुंबाचा अंत झाला. आणि बट या सगळ्यामध्ये सोशल मीडियावर पुन्हा एकदा चर्चेचा एक नवीन विषय ठरतोय तो म्हणजे वोल्वो जगातील सगळ्यात सेफेस्ट कार म्हणून जिच्याकडे बघितलं जातं त्या गाडीला जगातील सगळ्यात सेफेस्ट गाडी म्हणून प्रमोट करतात. बट भारतात झालेल्या अपघातात ती गाडी या टेस्टमध्ये सक्सेस फेल ठरली आहे. त्या गाडीतील बसलेल्या सहाच्या सहा जणांचा मृत्यू झाला आणि बाकी बऱ्याच गोष्टी ज्या सोशल मीडियावर पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतात. बट या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की भारतामध्ये जे रोड ॲक्सिडेंट आहे त्यांचं प्रमाण नेहमी वाढत जात आहे. केंद्रीय मंत्री असलेले नितीन गडकरी यांनी देखील वारंवार सांगितलं आहे की आम्ही प्रयत्न करतोय की रस्त्यांवरती होणारे अपघात कमी करण्याचा, ते निम्म्यावर आणण्याचा, बट त्यात आम्ही फेल ठरतोय. तर यासाठी की रस्त्यांवरती होणाऱ्या अपघातांची जी संख्या आहे ती वाढत जाते. आणि या सगळ्यात महत्त्वाचा जो रोल प्ले करतो तो म्हणजे रोड डिसिप्लिन आणि लेन डिसिप्लिन. अमेरिका असो किंवा बाकी ज्या युरोपियन कंट्री, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं की लेन डिसिप्लिनला खूप महत्त्व आहे. पण भारतात तसं नाही आहे. कुणीही विरुद्ध बाजूने येतो, कुणीही त्याला वाटेल तशी लेन बदलण्याचा ट्राय करतो, मागच्या पुढच्याचा विचार न करता. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम रस्त्यांवर ट्रॅव्हल करणाऱ्या लोकांना होतो. आणि या सगळ्याचा सारांश असा आहे की तुमच्याकडं भारतात सेफेस्ट कार असून चालत नाही, सेफ ड्रायव्हर असून चालत नाही, म्हणजे ट्रेन आणि सेफ ड्रायव्हर असून देखील चालत नाही आणि सेफेस्ट कार असून देखील चालत नाही. आणि तुम्ही सेफ्टीचे रूल नुसते एकट्याने फॉलो करून काही फायदा नाही, कारण की इथलची जनता किंवा भारतातील बहुतांश रोडवर ट्रॅव्हल करणारी जी लोकं आहेत ती सेफ्टी रूल फाट्यावर मारतात आणि त्यांनी फाट्यावर मारलेल्या रूल्समुळं त्याचा परिणाम बाकी लोकांना भोगायला लागतो. जसं की कर्नाटकमध्ये झालेल्या या वोल्वो गाडीच्या अपघाताबद्दल आहे. याच्यामध्ये ड्रायव्हरची कुठलीही चूक नसताना त्यांनी सेफ्टी रूलचं केलेलं संपूर्ण पालन, बट तरीही शेजारचा किंवा दुसऱ्या रोडच्या दुसऱ्या बाजूनं जाणारा जो कंटेनर होता त्यांनी किंवा समोरून येणारा जो ट्रक आहे त्यांनी लेनचं म्हणा किंवा स्पीडचं म्हणा किंवा त्यांनी रोड सेफ्टीचं फॉलो त्यांनी केल्या नाही आणि त्याचा परिणाम या कुटुंबाला भोगायला लागला. आणि या अपघातात पत्नी, पती आणि त्यांचे दोन मुलं, त्याचबरोबर त्यांची बहीण आणि त्याची मुलगी या सगळ्यांचा या अपघातात अंत झाला. त्यामुळे रोडवर ट्रॅव्हल करताना लेन डिसिप्लिन समोरचा जरी पाळत नसला तरी रोड डिसिप्लिन पाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जी अवजड वाहनं असतील त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या शेजारी किंवा त्यांच्या अगदी जवळ जाऊन गाडी थांबवू नका. त्यांच्यापासून जेवढं होईल तेवढं अंतर ठेवा. ते रोडच्या ते लेनच्या त्या साईडला असू द्या, ते लेनमध्ये असू द्या किंवा रोडच्या पलीकडच्या साईडला असू द्या, जर वन वे रोड असेल तर. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण पाळल्या, त्याचबरोबर आपल्या बरोबर ट्रॅव्हल करणारी लोकं, जर तुम्हाला दिसतंय की कुणी सेफ्टी नियमांचं पालन करत नाही तरी त्यांना जेवढं आपल्याला पॉसिबल होईल तेवढ्या गोष्टी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करा. ऐकलं तर ठीक आहे, अदरवाईज सोडून द्या. भारताचे जे ट्रॅफिक पोलीस आहे ते देखील प्रयत्न करतात, बऱ्याच वेळा अनेक लोकांना ते पकडतात, बट आपल्यालाच अशी सवय झाली आहे की पकडल्यानंतर सर माझी याच्याशी ओळख आहे, मी कॉल लावून देतो, तुम्ही बोला. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना देखील त्या फॅमिलियर झाल्या आहेत. त्यांना देखील त्यांनी गृहीत धरून चालले आहेत ते की आपण पकडल्यानंतर एक तर पावती फाडायची किंवा तो कुणाला तरी कॉल लावणार, त्याचा कॉल ऐकायचा आणि याला सोडून द्यायचं, या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर अनेक असे, सगळेच बोलत नाही बट अनेक असे जे ट्रॅफिक पोलीस आहेत ते एकाच ठिकाणी रस्त्यावर ट्रॅफिक कंट्रोल करायचं सोडून ते रस्त्याच्या कुठल्या तरी एका कोपऱ्याला जाऊन बसलेले असतात किंवा उभा ठाकलेले असतात. तर हा सगळा जो प्रयत्न आहे भारतातील रोड, त्याचबरोबर प्रशासनाचा देखील या सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तो ह्यासाठी की भारतातील रस्ते कुठेही, म्हणजे जर नवीन माणूस एखाद्या नवीन रस्त्यावर गेला तर त्याला माहीतच नसतं की कुठं खड्डे आहेत आणि कुठं बाकीच्या गोष्टी. त्याच्यामुळे आपण आपल्या परीनं जेवढं पॉसिबल होईल त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करू आणि बाकी गोष्टी भगवंताच्या हातात सोडून पुढे चालत राहू. धन्यवाद.